नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. तर बघा, सिव्हिल आणि Mechanical वाल्यांसाठी एक चांगली अशी बातमी आहे की जे आहे उपअभियंता आणि सहाय्यक अभियंता यांच्या रिक्त जागा किती, तर त्याच्या संबंधी माहिती जी आहे तर ती आपल्याला इथं प्राप्त झालेली आहे. आरटीआयच्या स्वरूपात ही माहिती झालेली आहे, म्हणजे आगामी काळात याच्या विषयीची जाहिरात जी आहे तर ते आपल्याला नक्की बघायला मिळणार आहे. तर ही संपूर्ण आरटीआय, तर ह्या संपूर्ण गोष्टी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी सिव्हिलसाठी आणि Mechanical तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण एक all in one batch launch केलेली आहे, जी तुम्हाला कुठलीही स्पर्धा परीक्षा असेल तर त्याच्यासाठी उपयुक्त असणार आहे. ऑल जेई Civil जेईची आहे आणि इथं रेकॉर्डेड बॅच आहे. दोन्ही बॅचेस तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर या दोन्ही बॅचेस बघायला मिळतील. अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही संपर्क करू शकतात. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला जर या बॅचेसला जॉईन करायचं असेल आणि जर तुम्ही याच्यात जी एम टेन हा जर कोड यूज केला, कॅपिटलमध्ये यूज करा, जर तुम्ही हा कोड यूज केला ना तर तुम्हाला आणखी एक्स्ट्रा टेन पर्सेंट ऑफ मिळणार आहे या सर्व प्राइसेसवर. म्हणजे कुठलाही कोर्स असेल आगामी काळात इग्नाइट अकॅडमीचा तर त्याच्यामध्ये जर तुम्ही हा कोड यूज केला ना तर तुम्हाला नक्कीच टेन पर्सेंट ऑफ जे आहे तर ते मिळून जाईल. बघूया माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत माहिती मिळवण्याबाबत. बघा, चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रासोबत आपला वीस सहा दोन हजार पंचवीस रोजीचा ऑनलाईन माहिती अधिकार अर्ज या कार्यालयास सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी प्राप्त झाला आहे. सदर अर्जान्वये विनंती केल्यानुसार आपणास या कार्यालयाकडील उपअभियंता स्थापत्य महाराष्ट्र लोकसेवा आयोग सहाय्यक अभियंता श्रेणी दोन या संवर्गातील रिक्त पदांची माहिती आम्ही उपलब्ध करून देत आहोत. बघा, उपअभियंता deputy engineer Civil हे कोणासाठी? महाराष्ट्र लोकसेवा आयोगामधून जे म्हणतात एमपीएससीचे, एमपीएससीचे बघा एमपीएससीचे. पुन्हा सरळ सेवा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण या किती जागा आहेत? त्रेचाळीस जागा, झेडपीच्या सत्याहत्तर जागा, एकूण एकशे वीस आणि उपअभियंता यांत्रिकी यांच्या जागा आपल्याला इथे जे आहे तर ते बघायला मिळतात. तर अशा पद्धतीने हे दिलेले. एकूण जर आपण हे पाहिलं तर एकूण एकशे पस्तीस पद मंजूर आहे, फक्त तीन पदं भरलेली आहेत. म्हणजे ही गोष्ट फार विचित्र आहे की तीनच पदं भरलेली आहेत, जवळपास एकशे बत्तीस पदं रिक्त आहेत. म्हणजेच काय की यांच्यावर काम चालणार नाही, हंड्रेड अँड वन पर्सेंट याच्यावर जाहिरात येणारच आहे. सहाय्यक अभियंता श्रेणी दोन सिव्हिलच्या एकशे पंच्याऐंशी जागा आणि Mechanical वाल्यांसाठी इथं चौदा जागा आपल्याला ज्या आहेत तर ते इथं बघायला मिळतात. जवळपास एकशे नव्याण्णव जागा आहेत, फक्त एटी सेव्हन जागा भरलेल्या आहेत, म्हणजे एकशे बारा जागा रिक्त आहेत. म्हणजे भविष्यात या पण जागा ज्या आहेत तर ते आपल्याला बघायला मिळू शकतात. आपण नुकतंच पाहिलं होतं की महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांनी सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी पण पत्र लिहिलं होतं, त्याच्यामध्ये पण त्यांनी बऱ्याच जागा ज्या आहेत तर ते रिक्त प्रमाणात सांगितलेल्या होत्या. भविष्यात एमजेपी ची जाहिरात जी आहे तर ती येणारच आहे. म्हणजे याच्या माध्यमातून आपल्याला कळून गेलं की Civil वाल्यांसाठी एक चांगली संधी भविष्यात एमजेपीच्या माध्यमातून जी आहे तर ती नक्कीच येताना आपल्याला दिसू शकते. तर अशा पद्धतीने आपण जाणून घेतलं की ही सर्व रिक्त पदे आहेत. आगामी काळात शासनाचं ध्येय आहे खूप मोठ्या प्रमाणावर त्यांना पंच्याहत्तर हजार पद भरती करायचे. नुकतीच विधानसभेत देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याच्या संदर्भातली घोषणा केलेली होती. सगळे रिक्रुटमेंट रूल जे आहेत म्हणजे सेवा प्रवेश नियम तर ते रिवाइज करायचं काम चालू आहे, नवीन पद्धतीने आकृतीबंध तयार करायचं काम चालू आहे आणि ते जेव्हा कंप्लीट होईल त्याच्यानंतर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावर मेगा भरती जी आहे तर ते आगामी काळात दिसणार आहे आणि या आगामी काळात येणाऱ्या भरतीसाठी तुम्ही जे आहे तर ते प्रिपेअर असलंच पाहिजे. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.